छत्रपती संभाजीनगर शहरात आपण पाहत असतो की इथले रिक्षाचालक कशा प्रकारे रस्त्यावर रिक्षा चालवत असतात किंवा कुठेही रिक्षा थांबवत असतात. तर अशा मुजोर रिक्षा चालकांवर वेदांतनगर पोलिसांनी आता थेट गुन्हे दाखल केले आहेत.
रेल्वे स्टेशन परिसरात नेहमीच रिक्षा चालकांची गर्दी असते. रिक्षात पॅसेंजर बसवेपर्यंत हे रिक्षा चालक आपली रिक्षा कुठेही उभी करून ठेवतात. त्यांच्या अशा वागण्याने सर्वसामान्य नागरिकांना चांगलाच त्रास होत असतो. तर अशा मुजोर रिक्षा चालकांवर वेदांतनगर पोलिसांनी थेट गुन्हेच दाखल केले आहेत. राजबीर शोधा, प्रवीण विभूते, राहुल म्हस्के आणि रोहित खिल्लारे असे या रिक्षा चालकांची नावे असून त्यांनी रेल्वे स्टेशन परिसरात नो पार्किंगमध्ये रिक्षा उभी केल्यामुळे त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
रेल्वे स्टेशनमधून जेव्हा गाड्या वगैरे निघतात तर हे ॲटो रिक्षावाले रेल्वे स्टेशन चौकमध्ये आणि जो भाजी मंडीचा जो एरिया आहे तिथे सहसा सगळ्या गाड्यावाल्या तिथे उभे राहतात आणि त्यांचा रिक्षा स्टॉपसुद्धा नाही. पण त्यांना जर समजवलं की बाबा तुम्ही नका थांबू इथे, इथे रिक्षा स्टॉप नाही, तरी कोणी ऐकत नाही. त्याच्यामुळे जे आहे काल आम्ही 4 ॲटो रिक्षांवर सार्वजनिक ठिकाणी रहदारीस अडथळा निर्माण करतात आणि जे आहे तर जीवाला धोकादायकरित्याने ते वाहनं उभं करतात म्हणून त्यांच्यावर 285 BNS नुसार गुन्हा दाखल केलेले आहे.
आपल्याकडून.
निश्चितच जर ॲटो रिक्षावाल्यांनी तिथून ॲटो रिक्षा स्टँड नसताना गाड्या उभ्या केल्या रहदारीस अडथळा करताना तर निश्चित मी नेहमी त्यांच्यावर कारवाई करणार आहे.
धन्यवाद.
म्हणून माझं ॲटो रिक्षावाल्यांना आव्हान आहे की तुम्हाला जे आहे रेल्वे स्टेशनच्या बाहेरच्या साईडला एक्झिट गेटला एक तुमच्यासाठी रिक्षा स्टँड आहे, तिथे तुम्ही थांबावं. जे चौक आहे GST भवनासमोर आणि भाजी मंडीच्या समोर तिथे आपला रिक्षा स्टँड नाही तर कोणीही तिथे ॲटो रिक्षा लावू नये.